अकोलेचे संचालक सन्माननीय बाळासाहेबजी सावंत साहेब, आपलंही मनपूर्वक हार्दिक स्वागत. अकोले शहर आणि परिसरातील रसिक खवय्यांच्या आग्रहास्तव त्यांच्या जिभेचे चोचले पुरवणारे, व्हेज आणि नॉन व्हेज प्रेमींना पुन्हा पुन्हा खुणावणारे अस्सल रुचकर व दर्जेदार स्वादिष्टयुक्त हॉटेल बोभाटा या शाकाहारी व मांसाहारी फॅमिली रेस्टॉरंटचा शुभारंभ ज्यांच्या शुभ हस्ते झालाय ते अकोले तालुक्याचे भाग्यविधाते, अकोले तालुक्यातील जलक्रांतीचे जनक आणि राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आदरणीय मधुकररावजी पिचड साहेब यांचा या ठिकाणी सर्वप्रथम सत्कार होतोय. मी हॉटेल बोभाटाचे संचालक सन्माननीय जयवंतराव देशमुख, अमर मुरुमकर आणि सचिन रेणुकदास या तिघाही मित्रांना विनंती करतो की आपण आदरणीय पिचड साहेब यांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे.
लूडो में पैसे भी जीत सकते हैं वो मिनिमम।
सचिन रेणुकदास खाली या. सर्व महिला भगिनींना विनंती, आपण कार्यक्रमस्थळी स्थानापन्न व्हायचंय. आदरणीय पिचड साहेब यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. या हॉटेलचे संचालक सन्माननीय Jaywantrao Deshmukh, Amar Murumkar आणि सचिन रेणुकदास या तिघांच्या वतीने आदरणीय पिचड साहेबांच्या ठिकाणी सत्कार संपन्न झालेला आहे.
Xiaomi fourteen C Leica professional cameras make it cinematic.
यानंतर सत्कार होतो या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष आणि भारतीय जनता पार्टीचे अकोले तालुका अध्यक्ष आदरणीय यशवंतराव आभाळे साहेब यांचा. मी सन्माननीय अमर मुरुमकर यांना विनंती करतो की त्यांनी अण्णांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. त्यानंतर सत्कार होतो अकोले तालुक्यातील ज्येष्ठ नेते आणि अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीचे कायम विश्वस्त आदरणीय गिरजाजीबुवा जाधव साहेब यांचा. मी सन्माननीय जयवंतराव देशमुख यांना विनंती करतो त्यांनी आदरणीय गिरजाजीबुवा जाधव साहेब यांचा सत्कार करायचा आहे. यानंतर सत्कार होतोय जनलक्ष्मी पतसंस्थेचे संस्थापक चेअरमन सन्माननीय भाऊ पाटीलजी नवले साहेब यांचा. मी सचिन रेणुकदास यांना विनंती करतो की आपण भाऊ पाटील नवले साहेब यांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे.
यानंतर सत्कार होतोय अमृतसागर दूध संघाचे ज्येष्ठ संचालक सन्माननीय आनंदराव वाकचौरे साहेब आपला सत्कार करण्याची मी विनंती करतो. सन्माननीय संतोषभाऊ देशमुख आपणास विनंती, आपण पुढे या ठिकाणी सन्माननीय आनंदराव वाकचौरे साहेब यांचा सत्कार करायचा आहे. अकोले नगरपंचायतचे नगराध्यक्ष सन्माननीय बाळासाहेबजी वडजे साहेब यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. मी सन्माननीय सुनील भाऊ देशमुख आपणास विनंती करतो, आपण या ठिकाणी येऊन बाळासाहेब वडजे साहेब यांचा सत्कार करायचा आहे. सन्माननीय बाळासाहेबजी वडजे नगराध्यक्ष अकोले नगरपंचायत यांचा या ठिकाणी सत्कार होतो. यानंतर सन्माननीय सोमनाथजी मेंगाळ साहेब यांचा सत्कार करण्यासाठी मी विनंती करतो. अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीचे सेक्रेटरी आदरणीय सुधाकरराव देशमुख साहेब आपणास विनंती, आपण सोमनाथजी मेंगाळ साहेब यांचा या ठिकाणी सत्कार करावा. यानंतर सत्कार होतोय अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे ज्येष्ठ संचालक आणि जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सन्माननीय कैलासराव शेळके साहेब यांचा. मी जयवंतराव देशमुख यांना विनंती करतो, आपण आपल्या हस्ते आदरणीय कैलासराव शेळके साहेब सत्कार करायचा आहे.
शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी या हॉटेलचा फॅमिली रेस्टॉरंटचा उद्घाटन समारंभाच्या निमित्तानं आपल्या अकोले तालुक्याचे भाग्यविधाते, राज्याचे, देशाचे आदिवासी मंत्री आणि आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय मधुकररावजी पिचड साहेब, या निमित्तानं कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय यशवंतरावजी आबाळे साहेब, ज्येष्ठ नेते आदरणीय गिरिजाजीबा जाधव, नगरपंचायतचे नगराध्यक्ष बाळासाहेबजी वडजे, अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष यशवंतरावजी इंजिनियर सुनीलजी दातीर साहेब, सोमनाथजी मेंगाळ साहेब, जनलक्ष्मी परिवाराचे संस्थापक आणि मार्गदर्शक आदरणीय नवले साहेब, संघाचे संचालक आदरणीय वाकचौरे आनंदरावजी वाकचौरे साहेब, आदरणीय आप्पासाहेबजी आवारी शेळके साहेब, समोर आमचे मार्गदर्शक आदरणीय बिबे सर, सर्वच सन्मान्य मान्यवर मंडळी, कोळपकर साहेब, ज्येष्ठ पत्रकार अमोलजी वैद्य, सुगावकर, सगळी ग्रामस्थ, रेणुकदास परिवार, मुरुमकर परिवार आणि आमचा देशमुख परिवार, या परिवाराचे आपण सर्व स्नेही, आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. माझ्या अगोदर अमोलजी वैद्य यांनी चांगल्या पद्धतीने आपल्या या सगळ्या कार्यक्रमाच्या बद्दल आपल्याला यथोचित अशी माहिती दिलेली आहे. मी आपल्या सगळ्यांचं तीनही परिवाराच्या वतीनं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. रामकृष्ण.
यानंतर मी विनंती करतो अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीचे कायम विश्वस्त आणि अकोले तालुक्यातील ज्येष्ठ नेते आदरणीय गिरजाजीबुवा जाधव साहेब, आपण या सोहळ्याच्या निमित्ताने शुभेच्छा द्याव्यात.
आजच्या हॉटेल बोभाटा या फॅमिली रेस्टॉरंटचा शुभारंभ ज्यांच्या हस्ते झाला ते या तालुक्याचे सुपुत्र, महाराष्ट्राचे माजी कॅबिनेट मंत्री आदरणीय पिचड साहेब, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय बी जे पीचे तालुका अध्यक्ष यशवंतराव आबाळे, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले या शहराचे नगराध्यक्ष, बरोबर या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले भाऊ पटेल नवले, आनंदराव नवले, त्याचबरोबर आप्पा पापळ, सुनील दातीर. तर या तालुक्यात सामाजिक राजकीय परिवर्तन झालं. या परिवर्तनातून अकोले शहराला वेगळा दिशा मिळण्याचं काम केलं. असे पिचड साहेबांनी या तालुक्यामध्ये रस्ते, पाणी, वीज या माध्यमातून शेतकरी कसा सुजलाम सुफलाम होईल, उभा राहील या दृष्टीनं सातत्यानं प्रयत्न केले. त्या प्रयत्नातून माध्यमातून अकोले शहरामध्ये जे अनेक आपण मराठ मराठा समाज असेल, वाणी मारवाडी, गुजराती अन्य समाजाच्या लोकांनी जे काही उभं केलं होतं त्यामध्ये मराठा समाजानं सगळ्यात मोठं योगदान देऊन अत्यंत चांगल्या प्रकारची हे हे मार्केट चांगल्या प्रकारे फुलावं म्हणून प्रत्येक क्षेत्रामध्ये योगदान दिलेले. त्या माध्यमातून आज शेतकऱ्यांची क्रयशक्ती वाढलेली आहे. पूर्वीचा अकोला तालुका राहिलेला नाही, म्हणून या तरुण पिढीला योग्य प्रकारचं जिभेचे चोचले पुरावे म्हणून या तिन्ही परिवारानं बोभाटा या रेस्टॉरंटची निर्मिती केली आणि त्या माध्यमातून या तालुक्यातील तरुणांना, होतकरूंना जी अपेक्षा आहे त्यांचे जिभेचे लाल लाड पुरवण्याचं काम हे तिन्ही परिवारातील लोक करतील. त्या माध्यमातून यांची प्रगती होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.
ते राज्याचे नेते आणि तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय साहेब, ज्येष्ठ नेते आदरणीय जाधव साहेब, अकोले नगरपंचायतचे नगराध्यक्ष आदरणीय बाळासाहेब वडजे, अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष इंजिनियर दातीर साहेब, सुधाकरराव देशमुख, सोमनाथराव मेंगाळ, भाऊपाटील नवले, आनंदराव नवले, आनंदराव वाकचौरे, कैलासराव शेळके, आप्पा आवारी, सर्व उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज जयवंतराव देशमुख, सचिन रेणुकादास आणि मुरुमकर या तिघांच्या त्रिवेणी विचारातून या ठिकाणी नव्या हॉटेलचं उद्घाटन होतंय.
अकोल्याची जनता खाण्याच्या बाबतीमध्ये अतिशय रसिक आहे आणि ते सगळे चोचले आणि ती सगळी अपेक्षा अकोल्याच्या लोकांची या ठिकाणी पूर्ण करण्याचं काम ही तिन्ही माणसं अतिशय प्रामाणिकपणे करतील. मी आपल्या सर्वांच्या वतीनं यांच्या या उद्योगाला शुभेच्छा देतो आणि भावी काळामध्ये त्यांच्या एका हॉटेलचं रूपांतर दुसऱ्या हॉटेलमध्ये व्हावं ही सदिच्छा सद्भावना व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद. मोठ्या प्रमाणावर गर्दी व्हावी आणि लवकरच या हॉटेलच्या अण्णांनी म्हटल्याप्रमाणे फाईव्ह स्टारमध्ये या हॉटेलचं रूपांतर व्हावं. जे अकोल्यातून संगमनेरला जे आपले खवय्ये जातात त्यांची सोय आता अकोल्यात होणार आहे. महाराजांची शाकाहारी मांसाहारी म्हटल्यावर थोडी अडचण झाली प्रास्ताविक करताना, परंतु महाराज मला काही अडचण वाटत नाही. असो, यानंतर या ज्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी हॉटेल बोभाटा या फॅमिली रेस्टॉरंटचा शुभारंभ झाला आहे ते अकोले तालुक्याचे भाग्यविधाते माजी आदिवासी विकास मंत्री आणि अकोले तालुक्याच्या जलक्रांतीचे जनक आदरणीय मधुकररावजी पिचड साहेब यांना मी विनंती करतो, आपण आम्हा सर्वांना मार्गदर्शन करावं.
प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष यशवंतराव आबाळे, ज्येष्ठ नेते गिरजाजी जाधव, सु सुधाकरराव देशमुख, बाळासाहेब बोडजे, सुनील दातीर, बाळासाहेब ताजने, दीपक महाराज, आनंदराव वाकचौरे, आप्पासाहेब आभारी, भाऊ पटेल नवले, अमोल वैद्य आणि या उद्घाटन प्रसंगी जमलेले सगळे बंधू भगिनींनो, आज अकोला तालुक्यात आपल्या पर्यटकांची सोय म्हणून हे हॉटेल सुरू होते. शेतीवरच्या बोजा कमी केल्याशिवाय शेतकऱ्याची सुधारणा होणार नाही, म्हणून नोकरी तसंच व्यवसाय याच्यात पदार्पण करण्याचं काम पुढील तरुणांनी करावं आणि त्या दृष्टीने या तरुणांनी हा व्यवसाय निवडला. अकोला तालुक्यातल्या पर्यटन व्यवसायाला चालना मिळाली. माझ्याकडे परवा रतनवाडीचे लोक आले आणि काजवा महोत्सव सुरू होतो आणि पर्यटकांची अतिशय गर्दी होती, म्हणून व्यवसाय चांगला चाल चालला अशी अकोला अकोले तालुक्याची परिस्थिती आहे. म्हणून अकोले तालुक्याच्या युवकांनी आदर्श वाटवा हे काम त्यांनी करावं. फक्त जाताना एकच सूचना चालकाला करते, व्हेज नॉन व्हेज असं ठेवलंय, परंतु या हॉटेलमध्ये दारू विकले जाणार नाही, हा हा हे एक काळजी घ्या. आणि दारूचं विकणं, मी कार्यक्रमाला आलो, या आटीवर आलो की इथून पुढे नाही तर उद्घाटनाला आलोच नसतो. कारण आपण चांगलं शिकवायचं आणि दुसऱ्याला चांगलं, म्हणून हे आपण पथ्य पाळावं आणि पाहावं चांगल्या पद्धतीनं हॉटेल व्यवसाय चांगलं काम करा, हीच शुभेच्छा देतो आपण देतो. पुन्हा एकदा आपण सर्वांनी बोलवलं त्याच्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
ह्या हॉटेलच्या उद्घाटनाच्यासाठी रेणुकादास कुरुमकर आणि जयवंतराव देशमुख यांच्या विनंतीस मान देऊन आदरणीय वंदनीय पिचड साहेब इथं उपस्थित झालेत. यशवंतराव यांनी अध्यक्षस्थान स्वीकारलं. जाधव साहेब इथं आलेत. भाऊ पाटील नवले, आनंदराव वाकचौरे, साहेब आवारे, नगराध्यक्ष वडजे साहेब, दातीर साहेब, मेंगाळ साहेब, सर्व आपण जर इथं सर्वजण इथं उपस्थित झालात. मी रेणुकादास कुरुमकर आणि देशमुख परिवाराच्या वतीने आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आता कार्यक्रम संपलाय, परंतु नाश्ता केल्याशिवाय कृपा करून कोणी जायचं नाही ही विनंती करतो.